गाव उद्या रात्रीपर्यंत आठ नऊ वाजेपर्यंत एक लाख ऐंशी हजार होणार पुन्हा एक वेळी पाणी लोकांच्या घरी मध्ये जाण्याची गावांमध्ये जाण्याची शक्यता आहे त्याप्रमाणे माझी विनंती असेल की सगळ्यांनी काळजी घ्यावी जे मोठे मोठे प्रश्न होते ते आता हळूहळू मार्गी लावणे सुरू झालेले आहे चारा जे आहे ते काल आम्ही वीस टन दिला होता आज सत्तर टनच्या वाटप सुरू आहे उद्या शंभर टन आणि त्यानंतर शंभर एकशे वीस टन वाटप होईल तर चाराचे जे प्रश्न आहेत ते एक दोन दिवसात सुटेल तसेच शेल्टर होम मध्ये आता तेराव तेरा हजार आठशे अठावन्न लोक आहेत त्यांना जेवण दोन वेळेच्या जेवण ड्रिंकिंग वॉटर टॉयलेट आता केलेले आहे बरेच जे मोठे मोठे उद्योगपती आहेत सहकारी बँकचे चेअरमॅन आहेत साखर कारखान्याचे जे मालक आहेत त्यांच्यासोबत पतसंस्था आहेत सोबत आमची बैठक झालेली आहे सगळे लोक खूप जास्त मदत आम्हाला करत आहेत प्रत्येक माणूसनी स्वतः मनावर घेऊन ते लोक मदत करत आहेत अक्षयपत्र म्हणून एक मोठी संस्था आहे ते माढा मध्ये पाच हजार लोकांना मोफत मध्ये जेवण देणार आहे दोन वेळी लंच आणि डिनर आणि राशन किट पण ते तयार करणार आहे त्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत आमच्या प्रयत्न आहे की एक दोन दिवसात सिटीमध्ये पण मोहोळ अक्कलकोट दक्षिण सोलापूर आणि उत्तर सोलापूर साठी किचन सुरू त्यांच्या मार्फत झालं पाहिजे सफाईचे अभियान आता उद्या परवापासून सीओ जिल्हा परिषद साहेब सुरू करणार आहे नाम फाउंडेशन यामध्ये खूप मदत केली आहे जे सीबी ट्रॅक्टरचे मेडिकल कॅम्प पण आता उद्यापासून सुरू होतील वॉटर ठिकाणी पोहोचले जे घरात पंचनामे जे घरात पाणी शिरला होता त्याचे पंचनामे जातीपर्यंत आमच्या संपेल दोन ते तीन दिवसात त्यांच्या अकाउंट मध्ये शासन मार्फत दहा हजार रुपये जातील त्यानंतर आम्ही शेतीचे पंचनामे पण ताबडतोब सुरू करणार ज्या ठिकाणी परिस्थिती सामान्य झालेली आहे त्या ठिकाणी उद्यापासून आम्ही शेतीचे पंचनामे सुरू करणार शेतीमध्ये शेतकऱ्यांचे जे साहित्य वा वाहून गेले आहे मोठी इत्यादी त्याचे पण आम्ही पंचनामा घेणार जे मिट्टी वाहून गेली आहे त्याचे पण आम्ही पंचनामा करून घेणार तांदूळ आणि गहू दहा किलो मोफत पीडीएस आमच्या वाटप सुरू झालेलं आहे सोलापूरचे सर्व नागरिकांना माझे आव्हान आहे की जिल्हाधिकारी म्हणून जिल्हा प्रशासनच्या प्रमुख म्हणून मी जिल्हा जिल्हा प्रशासन जिल्हा परिषद पोलीस प्रशासन आम्ही रात्री दिवस मेहनत करत आहोत आम्ही फील्ड वर आहोत आम्ही काम करत आहोत सर्वांना माझी विनंती आहे की आपल्याकडून जेही शक्य असेल ते असो जेही शक्य असेल ते आपण कृपया लोकांना जे पूरग्रस्त आहेत त्यांची मदत करावी आम्ही सगळे जर आपण एक वेळी प्रयत्न केला मिळून आम्ही प्रयत्न केला तर नक्की आमच्या जिल्ह्यामध्ये जो मोठा संकट आलेला आहे त्याच्याशी आम्ही लढूया आणि जिंकूया धन्यवाद okay.